बीड आणि परभणीमधल्या घटनांनी गेल्या काही दिवसांपासून आपला महाराष्ट्र काहीसा अशांत झालाय. दोन्ही ठिकाणी राजकीय भेटीगाठी वाढलेल्या दिसत आहेत आणि असं असताना आज मात्र लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परभणीला आज भेट दिली आहे. कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन राहुल गांधी यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. तसंच सूर्यवंशी यांच्या अंत्ययात्रेमध्ये हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्यू झालेल्या विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांशी सुद्धा त्यांनी संवाद साधला. केवळ दलित असल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली असा गंभीर आरोप या भेटीच्या नंतर राहुल गांधींनी केलाय. इतकंच नाही तर या घटनेसाठी त्यांनी संघाच्या विचारधारेला सुद्धा जबाबदार धरलाय आणि सूर्यवंशीच्या हत्येच्या प्रकरणी मुख्यमंत्री खोटं बोलले असा आरोपही राहुल गांधींनी केलाय.
ये 100% कस्टोडियल डेथ है. पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है. पर सर, मुझे बोलने दीजिए आप. हाँ जी, हाँ जी, हाँ जी, बोलिए. ठीक है. इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आरएसएस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र राहुल गांधी हे परभणीमध्ये केवळ राजकारण करण्यासाठी आले होते असा आरोप केलाय.
राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये, जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या प्रकरणी चुकीची माहिती देणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार असल्याचं सांगितलंय.
मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की ते त्याला दम्याची बिमारी होऊन त्याच्यात ते मृत्युमुखी पडलेले होते. मुख्यमंत्री खोटं बोललेत, विधानसभेची दिशाभूल केली आणि म्हणून काँग्रेसच्या वतीनं त्यांच्या मुख्यमंत्र्यावर प्रिव्हिलेज मोशन आम्ही आणू. आणि ज्या पद्धतीनं ठरवून मागासवर्गीयांना आणि बहुजनांना आणि अल्पसंख्याकांना जे टार्गेट करण्याचं काम जे बीजेपी करते आहे ते या ठिकाणी दिसलेलं आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.